कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचं एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचं ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
दिवाणी आणि फौजदारी न्यायालय सासवड येथे प्रभारी प्रमुख न्यायाधीश श्रीमती एस. के. देशमुख यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी सहन्यायाधीश श्री महेश भरड साहेब उपस्थित होते. यावेळी सासवड पोलीस स्टेशन यांच्याकडून सहाय्यक फौजदार सुनील भिसे यांच्या पथकाने मानवंदना दिली. यावेळी सासवड बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट अविनाश भारंबे, सचिव सुनील कटके, अक्षय नाझीरकर, ज्योती जगताप तसेच बहुसंख्य सिनियर, ज्युनियर आणि महिला सभासद आणि न्यायालयीन कर्मचारी उपस्थित होते.
सन्मान गार्ड, राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे. राष्ट्रीय सल्यूट, सलामी शत.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
भारत माता की
जय. वंदे मातरम.
भारत माता की जय. भारत माता की जय. भारत माता की जय. सन्मान गार्ड बाजू शत. सन्मान गार्ड बगल शत. महोदया, यहाँ पर ध्वजारोहण का कार्यक्रम समाप्त है. आगे के लिए आदेश.
सन्मान गार्ड विसर्जन. सन्मान गार्ड आगे बढ़ेगा बाई पुढे.
बोरकर साहेबांचं घ्यायला पाहिजे ना. हो, देऊ.
प्रतिनिधी अश्विनी मोरे, सासवड.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.